नुकत्याच संपन्न झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला ऐतिहासिक विजय मिळाला. यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुनश्च मुख्यमंत्री म्हणून पाहता यावे आणि भंडाऱ्याला पालकमंत्री म्हणून आमदार नरेंद्र भोंडेकर लाभावेत याकरिता शिवसेनेचे महिला पदाधिकाऱ्यांनी महाआरतीचे आयोजन केले. भंडाऱ्याच्या आराध्यदैवत खामतलाव येथील बहिरंगेश्वर मंदिरात घेण्यात आलेल्या या महाआरतीनंतर सर्वांनी देवापुढे एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री आणि आमदार नरेंद्र भोंडेकर यांना भंडारा जिल्ह्याच्या पालकमंत्री बनू दे असे साकडे घातले. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या प्रमुख सरिता तुरकर, शालिनी नागदेवे, आशा गिरेपुंजे, हिमांशी धकाते, पूजा कुंभलकर, वैशाली खराबे, शिवसेना शहर प्रमुख मनोज साकोरे, नितीन धकाते, नितीन दुरुपकर, शैलेंद्र श्रीवास्तव, सतीश तुरकर, नितेश मोगरे, संजय नागदेवे आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना परत महाराष्ट्राचा एकदा मुख्यमंत्री बनू दे आणि आमचे लाडका आमदार साहेब यांना भंडाऱ्याचा पालकमंत्री बनू दे. भोलेनाथ महाराज की.